सुरू करण्यात आलेली आहे आणि एक जुलैपासून याचे आवेदनपत्र फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. जुलैमध्ये जे फॉर्म भरलेले आहे, जुलै अखेर ही संख्या एक लाख एकोणऐंशी हजारच्या आसपास आहे आणि त्यापैकी साधारणतः एक लाख शहात्तर हजार अर्ज हे त्या ठिकाणी मंजुरी झालेले आहेत. तीन हजार अर्जाची काही त्यामध्ये त्रुटी आहेत, त्यामुळे स्क्रुटनी चालू आहे आणि त्यांना पुन्हा कागदपत्रांची संधी त्यांना देण्यात आलेली आहे आणि साधारणतः साडेतीनशे अर्ज त्यामध्ये विविध कारणांनी ते अपात्र झालेले आहेत. आता सतरा तारखेला शासन स्तरावरून असे आदेश झालेले आहे की पुण्याला बालेवाडी या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते या योजनेचं उद्घाटन होणार आहे, त्या ठिकाणी लाभाचं वितरण होणार आहे आणि त्याचं लाईव्ह प्रक्षेपण त्या ठिकाणावरनं केलं जाणार आहे आणि सर्व जिल्ह्यांमध्ये माननीय पालकमंत्री महोदयांसोबत कार्यक्रम ठेवण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. त्याच अनुषंगाने हिंगोली जिल्ह्यामध्ये आपल्या नियोजन भवनाचा जो हॉल आहे जिल्हा नियोजन समितीचा, त्या ठिकाणी आपण कार्यक्रम ठेवलेला आहे. यामध्ये लाभार्थ्यांचं आधार सीडिंगचं काम चालू आहे आणि ज्यांचे आधार सीडिंग झालेले नाही ते बँकेच्या विविध बँकांना ते कळवलेलं आहे. आता सतरा तारखेला काही प्राथमिक स्वरूपात महिला भगिनींच्या खात्यामध्ये लाभ दिला जाणार आहे आणि ज्यांना लाभ दिलेला आहे आणि ज्या पात्र झालेल्या आहेत अशा एक दहा ते पंधरा महिला भगिनींचा या ठिकाणी आम्ही सन्मान गौरव करणार आहोत. आणि त्याच तारखेपासून शासनामार्फत या योजनेमध्ये जे पात्र आहेत, ज्यांचं आधार सीडिंग झालेलं आहे, त्यांच्या खात्यामध्ये निधी पडायला सुरुवात होणार आहे.